badlapur railway स्थानकाजवळील रेल्वे रुळाखाली भुयारी मार्गाच्या स्लॅबचा काही भाग तुटलाय. त्यातून या स्लॅबमध्ये वापरण्यात आलेल्या लोखंडी सळया बाहेर दिसू लागल्यात. पावसाळ्यात अनेकदा त्या स्लॅबमधून पाणी गळती होत होती. या भुयारी मार्गातून पूर्व आणि पश्चिमेकडे येण्या जाण्याचा मार्ग आहे. शिवाय या भुयारी मार्गावर असलेल्या रेल्वे रुळांवरून काही मिनिटांच्या अंतरानं अनेक लोकल आणि लांब पल्ल्याच्या गाड्या देखील धावत असतात. यामुळे भुयारी मार्ग कमकुवत होण्याची शक्यता आहे. या भुयारी मार्गाच्या दुरुस्तीकडे रेल्वे प्रशासनानं लक्ष दिलं नाही तर एखादी मोठी दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.